जगातील सर्वात मोठ्या कंपन्यांपैकी एक कंपनी म्हणजे मायक्रोसॉफ्ट आणि आज तिची सेवा कोलमडलेली आहे. दरम्यान आता भारत सरकारकडून मायक्रोसॉफ्ट सोबत संपर्क करण्यासाठी प्रयत्न सुरू झालेले आहेत. मायक्रोसॉफ्टचा सर्व्हर गडबडल्याने भारतातही मोठा गोंधळ निर्माण झालाय. भारतातील विमानतळावर प्रवासी खोळंबलेले आहेत. अनेक विमानसेवा रद्द झालेल्या आहेत. मायक्रोसॉफ्टची सेवा शुक्रवारी ठप्प झालेली आहे, कोलमडलेली आहे. दरम्यान यामुळे सामान्य लोकांवर गंभीर परिणाम झालेला आहे. जगभरातील वेगवेगळ्या क्षेत्रांवरही या तांत्रिक बिघाडाचा परिणाम झालाय. वेगवेगळ्या क्षेत्रातील कामं बंद पडलेली आहे. या बिघाडाचा भारतावरही मोठा परिणाम झालेला आहे. भारतामध्ये विमानतळावर अनेक प्रवासी खोळंबलेत. यासोबतच बँकिंग व्यवहार सुद्धा ठप्प झालेत. आपल्यासोबत आमचे प्रतिनिधी हितेश मेश्राम जोडले गेलेले आहेत. हितेश, गेल्या काही वेळापासून मायक्रोसॉफ्टचा संपूर्ण व्यवहार आणि यंत्रणा कोलमडलेली आहे. काय अधिकची अपडेट, कशा पद्धतीने सर्वसामान्यांना याचा सामना करावा लागतोय?
नक्कीच बघितलं गेलं तर मायक्रोसॉफ्टमुळे जगभरात हा फटका पडलेला आहे, त्याचप्रमाणे भारतातही आलेला आहे. आणि सध्या मी आहे नागपूर विमानतळ येथे. नागपूर विमानतळावरील मायक्रोसॉफ्टच्या एररमुळे जो आहे फटका पडलेला आहे. नागपूरवरून 4 विमानं जे उडणार होती ती रद्द करण्यात येण्याची माहिती आपल्याला प्राप्त झालेली आहे. त्यामध्ये 2 दिल्लीला जाणारे जे विमान होते ते रद्द करण्यात आले आहे, एक मुंबईला जाणारं आणि एक बँगलोरला, असे 4 विमानं जे आहेत इथून उड्डाण घेणार होते. मात्र या एररमुळे जे आहे ते रद्द करण्यात आलेले आहे आणि त्या अनुषंगाने इथे यात्री जे प्रवासी आहेत ते इथे येऊन जे आहेत काउंटरवर जाऊन ते त्याबद्दलची विचारणा करत आहेत. कोणाला इमर्जन्सी काम आहे तर कोणी कुठल्या कार्यक्रमासाठी जात आहे असे कारण तिथे सांगितण्यात येत आहे आणि त्या अनुषंगाने जे आहे ते प्रवाशांना सुद्धा फटका पडलेला आहे. त्याच अनुषंगाने जर आपण बघितलं गेलं तर देशात जे इमर्जन्सी जे कार्यालय आहेत ते सुद्धा मायक्रोसॉफ्टशी कनेक्टेड आहे आणि त्यामुळे जे लाईव्ह यंत्रणा आपले चालू असतात त्या यंत्रणेला जो फटका पडत आहे त्या सॉफ्टवेअरच्या एररमुळे जे आहे जे लाईव्ह अपडेट जे आपल्यापर्यंत येत असतात किंवा ते लोक काही तात्काळ जी काही कार्यवाही करायची असते त्याकरता सुद्धा जो आहे मोठा फटका इथे पडताना दिसत आहे.
जी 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 नक्कीच या संदर्भातल्या अधिक अपडेट आपल्यापर्यंत पोहोचत जातील. धन्यवाद आपण दिलेल्या सविस्तर माहितीबद्दल.